वॉर रुकवा दी पापा हा डायलॉग मागच्या काही दिवसात भारतात भयानक फेमस झालेला. खास करून ट्रोलर्सने त्या इलेक्शन कॅम्पेनिंगच्या ॲडची हवाच काढून टाकली होती. कारण वॉर रुकवा दी म्हणणं जरी सोपं असलं तरी ते थांबवणं तितकं सोपं नसतं. खास करून तेव्हा जेव्हा तुम्ही त्या वॉरचा, त्या युद्धाचा भागच नसता. असो, त्या गोष्टीला अर्थ नाही. म्हणजे युद्ध करणारे करत राहतील, त्याचं भांडवल करणारे करत राहतील. पण मग मूळ मुद्दा हा आहे की world war three. काल इराणनं इस्रायलवर तब्बल तीनशेपेक्षा जास्त ड्रोन मिसाईल डागली. मागच्या वर्षी palestine ने इस्रायलवर हल्ला केला होता. त्यानंतर इस्रायल पॅलेस्टाईन संघर्ष सुरूच आहे. त्याही आधी रशिया युक्रेनचं युद्ध देखील सुरू आहे. भारत पाकिस्तान, भारत चीन संबंध जरी आता थंड असले तरी ते एक लेवलला ताणले गेलेलेच आहेत. त्यामुळे खरंच आपण तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर आहोत का, की तिसरं महायुद्ध आधीच सुरू झाले? अशा सगळ्याच प्रश्नांचा विषय खोल आणि पृथ्वीगोल करण्यासाठी आधी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, महायुद्धे ही काही एका रात्रीत किंवा एका दिवसात घडणारी गोष्ट अजिबातच नाही. महायुद्धाचं बॅटल ग्राउंड तयार व्हायला काही महिने किंवा काही वर्ष तरी आरामात जावे लागतात. आणि म्हणूनच तिसरं महायुद्ध अर्थात world war three हे सुरू झाले म्हणायला किंवा आपण त्याच्या उंबरठ्यावर म्हणायला का स्कोप आहे ते जाणून घेण्यासाठी आपण एका शतकाहूनही अधिक वर्षे लोटून गेलेल्या पहिल्या महायुद्धात जाऊया आणि त्यानंतर आपण पाऊण शतक होऊन गेलेल्या दुसऱ्या महायुद्धात पण जाऊया. तसं पाहायला गेलं तर पहिलं महायुद्ध हे इंग्लंड फ्रान्स विरुद्ध जर्मनी ऑस्ट्रिया यांच्या दरम्यान घडलं होतं. तारीख अठ्ठावीस जून एकोणीसशे चौदा. सर्बियन विद्यार्थी असलेल्या गॅव्हिलो प्रिन्सिपनं आपलं पिस्तूल लोड केलं आणि साराजेवो इथं मुक्कामास असलेल्या ऑस्ट्रियाच्या सिंहासनाचा वारसदार आर्कड्यूक फ्रान्स फर्डिनांड व त्याची पत्नी सोफी यांची अगदी जवळून गोळ्या घालून हत्या केली. ऑस्ट्रिया आणि सर्बिया यांच्यातील शत्रुत्व हे खरं तर पहिल्या महायुद्धाचे थेट कारण होते आणि त्याला सुरुवात झाली होती त्यांच्या बाल्कन प्रदेशातल्या बोस्निया आणि हर्जेगोविना प्रांतांमुळे. एकोणीसशे आठ साली ऑस्ट्रियन राजवटीने हे प्रांत अनौपचारिकपणे आपल्यात जोडून घेतले होते. तेव्हा ऑस्ट्रियन राजवटीतून बोस्निया आणि हर्जेगोविना मुक्त करणे आणि एक दक्षिण स्लाव म्हणजे युगोस्लाव राज्य स्थापन करणे हा या हत्येचा राजकीय उद्देश होता. पण या हत्येमुळे ऑस्ट्रिया हंगेरीने सर्बिया विरुद्ध युद्ध घोषित केले आणि पहिले महायुद्ध सुरू झाले. पण त्याही आधी बाल्कन युद्धामुळे युरोपच्या त्या भागात अस्थिरता होतीच. सोबतीला इंग्रजांचा वसाहतवाद, त्यात कोण ठकास महाठक ठरतोय यात England, French, German, Dutch, Portuguese यांच्या स्पर्धा, त्यामुळे अस्थिरतेचं वातावरण हळूहळू उद्रेकाकडे जाऊ लागलं होतं. त्याला फ्रान्झ फर्डिनांडच्या हत्येनं सुरुंग लागला आणि पहिल्या महायुद्धाचा भडका उडाला. अठ्ठावीस जून एकोणीसशे चौदाला सुरू झालेलं हे महायुद्ध जवळपास चार वर्ष चाललं आणि अकरा नोव्हेंबर एकोणीसशे अठरा रोजी ते युद्ध संपलं.
यापूर्वी कोणतंही युद्ध इतक्या व्यापक प्रमाणावर घडलं नव्हतं. या युद्धात जी प्राणघातक शस्त्रे वापरली गेली ती अभूतपूर्व आणि भयानक होती. या युद्धामुळे युरोपियन नकाशात बदल झाला. जर्मन, रशियन, तुर्की आणि ऑस्ट्रियन साम्राज्ये कोसळली, त्यांच्या अर्थव्यवस्था कोसळल्या. या साम्राज्यांच्या ढिगाऱ्यातून चेकोस्लोव्हाकिया, युगोस्लाविया इत्यादी अनेक नवीन छोटी राज्ये जन्माला आली. जुन्या राज्यांच्या व्याप्तीतही बदल झाले. अंदाजे नऊ दशलक्ष लोक या लढाईत मारले गेले, तर पाच दशलक्षाहून अधिक नागरिक लष्करी, व्यवसाय, बॉम्बस्फोट, भूक आणि रोगांमुळे मरण पावले. त्यानंतर वीस एकवीस वर्षातच घडलं दुसरं महायुद्ध. आता त्याची पाळेमुळे खरं तर ही पहिल्या महायुद्धातच दडली होती बरं का. पहिल्या महायुद्धानंतर असंच दुसरं महायुद्ध घडू नये म्हणून युरोपियन राष्ट्रांनी खास खबरदारी घेतली होती. आणि मग पुढे आला तो वर्सायचा तह. वर्साय येथील झालेल्या परिषदेमध्ये इंग्लंडचे पंतप्रधान लॉइड जॉर्ज, फ्रान्सचे पंतप्रधान क्लेमन्स्यू आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष वुड्रो विल्सन यांनी चौदा कलमी करार घोषित केला. या कराराप्रमाणे जागतिक शांतता प्रस्थापित करण्यासाठी लीग ऑफ नेशन्स ही आंतरराष्ट्रीय संघटना स्थापन करण्याचे ठरले. जर्मनीला खच्ची करण्यासाठी तिच्यावर दरवर्षी मोठा दंड आकारण्यात आला. जर्मनीच्या सर्व लढाऊ बोटी जप्त करण्यात आल्या. सैन्य संख्या मोठ्या प्रमाणात कमी करण्यात आली. अल्सेस व लॉरेन्स हे प्रांत फ्रान्सने आपल्याकडे घेतले. जर्मनीला पूर्णतः खच्ची करण्याचा क्लेमन्सियो यांचा बेत होता. अमेरिकेचे राष्ट्रपती वुड्रो विल्सन यांनी प्रत्येक राष्ट्राला स्वयंनिर्णयाचा आणि स्वातंत्र्याचा अधिकार आहे अशी घोषणा केली, परंतु विल्सन यांच्या ध्येयवादाकडे दुर्लक्ष करीत इंग्लंड आणि फ्रान्स यांनी जगावर आपली साम्राज्यशाहीची पकड पक्की केली. त्यामुळे पहिल्या महायुद्धात लाजिरवाणा पराभव, त्यानंतर झालेला हिटलरचा उदय आणि सततची अपमानास्पद वागणूक यामुळे जर्मनी कायम सुडाच्या भावनेने खदखदत राहिली. एकोणीसशे छत्तीसमध्ये ॲडॉल्फ हिटलरने जर्मनीतील राईनलँडमध्ये आपली लष्करी क्षमता वाढवण्याचे काम सुरू केले. दरम्यान नऊ जुलै एकोणीसशे सदोतीस रोजी मार्को पोलो पुलाची घटना घडली, ज्यामुळे जपान आणि चीनमध्ये युद्ध सुरू झाले, जे दोघांमधील सर्वात प्रदीर्घ युद्ध मानले जाते. एक सप्टेंबर एकोणीसशे एकोणचाळीस रोजी जर्मनीने पोलंडवर आक्रमण केले. त्यामुळे ब्रिटन आणि फ्रान्सने हिटलरच्या नाझी राज्याचा बदला घेण्याची घोषणा केली आणि छोट्या छोट्या चकमकी, वादावादी यांच्या अनेक शृंखलांनी शेवटी एक सप्टेंबर एकोणीसशे एकोणचाळीस रोजी दुसरे महायुद्ध सुरू झाले आणि चौदा सप्टेंबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी ते भयानक नरसंहाराने समाप्त झाले. हे युद्ध मित्र राष्ट्र आणि अक्षशक्ती म्हणजे ॲक्सिस पॉवर यांच्यात लढले गेले. मित्र राष्ट्राचे नेतृत्व अमेरिका, फ्रान्स, ग्रेट ब्रिटन करत होते, तर ॲक्सिस पॉवरचे नेतृत्व हे जर्मनी, इटली आणि जपान यांच्याकडे होते. या युद्धात सुमारे सत्तर देशांचे भू, जल, वायुसेना सहभागी झाले होते.
याबरोबरच या युद्धात विविध राष्ट्रांचे सुमारे दहा करोड सैनिक सहभागी झाले होते, ज्यामध्ये पाच ते सात करोड लोकांना आपला जीव गमवावा लागला होता आणि दोन कोटीहून अधिक लोक जखमी झाले होते. या विनाशकारी युद्धात अणुबॉम्बचाही वापर करण्यात आला होता. त्यामुळे अनेक देशातील लोक रोगराई आणि उपासमारीचे बळी देखील ठरले होते. आता दुसरं महायुद्ध घडून पण जवळपास ऐंशी वर्षे होत आलीत. मधल्या काळात मग रशिया अमेरिका शीतयुद्ध, भारत पाकिस्तान, भारत चीन, इराक इराण अमेरिका युद्ध असे बरेच संघर्ष, दहशतवादाचे उदय त्यानंतर जगाने पाहिले आहेत. विसावं शतक सुरू होताना प्रचंड राजकीय अशांतता होती आणि त्या शतकाच्या सुरुवातीलाच जगाने पहिले महायुद्ध अनुभवलं होतं. त्यानंतर ते शतक मध्यावरही नसताना दुसरं महायुद्ध घडलं. जगाच्या नशिबानं नंतरच्या पन्नास वर्षात तसं महायुद्ध घडलं नाही. त्यानंतर एकविसावं शतक वैज्ञानिक, राजकीय आणि भौगोलिक परिस्थितीवरून अनेक देशात संघर्ष हे सुरूच आहेत. पण जसं की महायुद्ध हे काही एका रात्रीत घडणारं नसतं, त्याला अनेक शृंखला घडाव्या लागतात आणि मग ते घडतं. तसा मग हा प्रश्न अनुत्तरित राहतो की खरंच आपण तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर आहोत का? कारण फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये सुरू झालेलं रशिया युक्रेन युद्ध, दोन हजार तेवीसला उसळलेला इस्रायल पॅलेस्टाईन भडका आणि त्याला जोडले गेलेले इराक, इराण आणि इजिप्त वगैरे वगैरे, आणि भरीसभर म्हणून काल इराणने इस्रायलवर केलेला ड्रोन मिसाईलचा हल्ला. एकूण एक परिस्थिती पाहता जगाच्या नकाशाच्या त्या भागात दोन्ही पॉईंटला ठिणगी ही पडलेली आहे. मग ती सुलगत राहते का की एखादा वारा त्याला वणव्यात रूपांतरित करतो का हे सांगणं कठीण आहे. तुर्तास तरी महायुद्ध हे कोणालाच नको आहे. जगाचा नाश करणारी शस्त्रास्त्रे ही सर्वांकडेच आहेत, त्यामुळे नकोच युद्ध, नको युद्धानंतरची परिस्थिती पण नको नको. जर का तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तुम्हाला काय वाटतं, आपण तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर आहोत का हे कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. विषय खोल पृथ्वी गोल.